अरे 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 अरे. अक्का, मी आलो.
अरे कशाला आला बाबा? हा, आमच्याच हाल झाल्या तिथं.
बघितलं बघितलं.
बघितलं ना?
मी जाऊन समजवतो तिला आता.
समजव बाबा, जा.
नितीन.
मामा.
काय रे मर्दासारखं मर्द, तू एवढा हट्टा कट्टा आणि तू तिला घाबरतोस? थांब, मीच बघतो तुझ्याशी काय नाही होणार. काय ग बाई, कसं चाललंय? बरं आहे का?
बरे बरे.
बाई, तुला एक बोलू का?
काय, बोला ना.
नको नको, तुला वाईट वाटल.
काय?
अगं अक्का आहे ना, बोलत होती केवढी काळी तरी रुबाब करते आणि नितीन बोलत होता फावडी फावडी आहे.
हम्म.
You smoke weed?
असं म्हणत होत्या काय? बघतेच. नितीन, बरं झालं, असंच पाहिजे. आजचं जेवण तुम्ही बनवायचं.
ऍक्शन.
काळी म्हणतात काय मला? बघाच आता काय करते ते. ओ सासूबाई, या जरा इकडं. हे बघा, ही कपडे तुम्ही धुवायची सगळी. हा, न्या ही कपडे, उचला, धुवायचे कपडे सगळी.